माढा तालुक्यातील वडोली या गावामध्ये श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील हे गाव भेटीसाठी गेले असता चक्क ग्रामस्थांनी अभिजीत पाटील यांना घोड्यावरून मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात स्वागत केले. घोड्यावरून मिरवणूक काढल्यानंतर अभिजीत पाटील यांनी लोकांचं प्रेम काय असतं या प्रत्यय मी माढा मतदारसंघातील जनतेकडून घेतो आहे. व्यक्तिगत माणसाच्या आयुष्यात घोड्यावर बसण्याचा क्षण हा एकदाच असतो, परंतु घोड्यावर बसून हलग्या तालात आमदार होण्यापूर्वीच आमदार म्हणून अविस्मरणीय मिरवणूक वडोली येथील ग्रामस्थांनी अविस्मरणीय मिरवणूक काढली असे उद्गार भारावून गेलेले अभिजीत पाटील यांनी काढले. यावेळी बोलताना अभिजीत पाटील म्हणाले की माढा मतदारसंघात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यावर एकच तोडगा म्हणजे बदल करणं आणि त्याच बदलावर आपापल्या कामाची काम करणे प्रचंड मोठी संधी आहे. शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून अविरत काम करण्याची भूमिका जनमानसात मिसळली हे आपोआप जोडलं असते. यावेळी वडोलीचे सरपंच सतीश काळे, DVB नूतन चेअरमन औदुंबर महाडिक, उपसरपंच साधू साधू पळकर, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन शंकर सुरवसे, धनाजी काळे, प्रगतशील बागायतदार भगवान बंडकर, गोरख पडळकर यासह अधिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.